निवडणुका जवळ आल्या त्यामुळे त्यांना अथेंटीक माहिती मिळावी म्हणून तर मला सुरक्षा दिली नसावी, शरद पवारांची झेड प्लस सुरक्षेवर शंका. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांना केंद्राने झेड प्लस सुरक्षा दिली. आता खुद्द शरद पवारांनी या सुरक्षेवर शंका उपस्थित केली. बोलताना मला कोणतीही माहिती नाही, माझ्याकडे गृह विभागाने अधिकारी आले आणि त्यांनी सांगितलं, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत, देशाचे गृहमंत्री अमित शहा आणि आपल्याला झेड प्लस सुरक्षा दिली. मात्र मी अधिक माहिती घेऊन की मला ही सुरक्षा का दिली, निवडणुका जवळ आल्या त्यामुळे त्यांना अथेंटीक माहिती मिळावी म्हणून तर मला सुरक्षा दिली नसावी, अशी शंका उपस्थित करून मी याबाबत माहिती घेऊन असे शरद पवार म्हणाले. ते नवी मुंबईत आयोजित संभाजी ब्रिगेड मेळाव्यात बोलत होते.
सुरक्षा विषयी अ, तुम्हाला देण्यात येणार आहे, याकडे तुम्ही कुठल्या नजरेतून बघता, काय वाटतं तुम्हाला?
मला काही माहिती नाही. काल माझ्याकडे सेंट्रल गव्हर्नमेंटचे एक गृह खात्याचे अधिकारी आले आणि त्यांनी सांगितलं की देशामध्ये तीन लोकांच्या संबंधीचा निर्णय केंद्राने झेड सिक्युरिटीचा घेतला, त्याच्यात तुम्ही आहात.
हम्म. हम्म.
मी म्हटलं तीन मध्ये आणखी दोन कोण आहेत? तर ते नाव सांगितलं भागवत. भागवत हे आर एस एसचे प्रमुख आहेत, त्यांचं एक नाव सांगितलं आणि देशाचे गृहमंत्री, ते गृहमंत्री आणि भागवत यांचं तिसरं नाव माझं. हे कशासाठी हे मला माहिती नाही. कदाचित निवडणूक आहेत, निवडणुकीला म्हणजे सगळीकडे केंद्र, त्यामुळे ऑथेंटिक माहिती मिळायची व्यवस्था असते. नक्की काय मला माहिती नाही. होम मिनिस्ट्रीमध्ये जे कोणी जबाबदारी आहेत त्यांच्याशी संवाद साधणार आहे, माहिती घेणार आहे, आणि नंतर त्याचा पुढे काय करायचं ठरवणार.